नमस्कार, मी संदेश चंद्रमणी मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या Marathi YouTube channel Just Sandesh Vlogs. आम्ही आज निघालो आहोत नरीपारच्या जत्रेमध्ये. आता वाजल्यात 9:30. आम्हाला झालेला आहे थोडा उशीर. फटाफट आम्ही निघतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
आता पोचलोय परळचा लंबोदर येथे, बघू शकता. खूप सुंदर मूर्ती बघू शकता. आता पोचलोय कृष्णनगरचा राजा. आतमध्ये चलचित्र दाखवणार आहे आणि विषय आहे गणेश लीला गोकर्णातील आत्मलिंग कथा. या विषयावरती स्क्रीनिंग दाखवणार आहे आणि यांच्या आहे वर्ष 106वे.
आता पोचलो आहे परळचा विघ्नहर्ताच्या इथे. बघू शकता भव्य दिव्य असा प्रवेशद्वार. इकडे बघू शकता परळच्या विघ्नहर्तामध्ये तुंबाड चित्रपटातील हस्तर त्यावर लाईव्ह शो होणार आहे. खूप छान. आलो आम्ही लाईनमध्ये. आता पोचलो आहे परळच्या महाराजाच्या इथे, बॅलेसिंगचा राजा परळचा महाराजाच्या इथे बघू शकता. आणि गर्दी, तुफान गर्दी आहे. लाईन बघू शकता. फायनली पोचलो. आता पोचलो आहे परळचं इच्छापूर्ती लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे आणि यांचं दरवर्षी खूप छान डेकोरेशन असतं. आणि गर्दी नाही बघू शकता, पूर्ण खाली आहे. आणि वाजले आहेत 1. खूप सुंदर मूर्ती बघू शकता, परळचा इच्छापूर्ती. आता पोचलोय परळच्या राजाच्या इथे. बघू शकता परळच्या राजाचा हा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार.
रोनवी बसले बाईकवरती. हो हो. आणि इकडे बघू शकता आकाश पाळणा केवढा मोठा आहे. हे बघा किती फास्ट आहे, काय म्हणतात माहिती नाही, पण फास्ट बघा, स्पीड बघायची. आणि समोर आहे बोट. हो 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 हो, केवढी उंच आहे बघा. बसायचं परत नाही का? <laughs> मजा आली, मजा आली रुनू, मजा आली. छान आहे ना? रुनू आणि परी आता ट्रेनमध्ये बसते.
Manchurian gravy, Manchurian ग्रेव्हीची order केलेली आहे आणि परीसाठी नूडल्स. रोहिणी, तुला काय पाहिजे? मोमोज. परीला मोमोज खाऊन बघितला? छान आहे. छान आहे ना? आणि गर्दी बघा ना किती आहे. वाजले आहेत 2, बरोबर 2 वाजले आहेत.
A few moments later.
Finally आत्ताच घरी पोचलो आणि वाजले आहेत बरोबर 3:30. मला वाटतं काहीतरी आम्ही तिकडे 9:30 वाजता पोचलो. आमचा प्लॅनिंग होता फक्त जत्रेमध्ये जाण्याचा आणि परळचा राजा बघायचा, पण तिकडे गेलो. तिकडे गेल्यानंतर मग बोललो की 4 गणपती बाप्पाची लाईनशीर आहेत. परळचा लंबोदर, नंतर कृष्णनगरचा राजा, परळचा विघ्नहर्ता, परळचा महाराजा. मग बोललो चल महाराजा एक आहे तो बघूया. आणि त्या निमित्ताने आम्ही तिन्ही ते चारही गणपती लागोपाठ आम्ही ते पाहिले. पण गर्दी, भरपूर गर्दी होती, भरपूर. आमचे 2 दर्शन पहिले परळचा लंबोदर आणि कृष्णनगरचा राजा ते पटकन झाले, पण महाराजाला आणि विघ्नहर्ताला खूप टाईम लागला. त्यानंतर मग आलो परळच्या इच्छापूर्ती, त्याचं दर्शन पटकन झालं. नंतर मग परळच्या राजाला थोडंसं लाईन लावावं लागली आम्हाला, तेही पटकन झालं. मग आम्ही जत्रेत मस्त परीने आणि रोहिणीने मस्त एन्जॉय केला. त्यानंतर थोडासा खाल्ला आणि आता जस्ट घरी पोचलो आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेले आहे परळचे प्रसिद्ध गणपती बाप्पाचं दर्शन. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.
Yeah.